सांस्कृतिक कार्यक्रम असणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपले जिल्हाधिकारी डान्स करतात, गार डोंगराची हवा. कलेक्टर साहेब, इथं माझा शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पाण्यानं कष्ट करतोय. त्याचं घर वाहून गेलं, त्याचे जनावर वाहून गेले, त्याचे शेत वाहून गेले. कलेक्टर साहेब, तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता, तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत. साहेब, 6 दिवस झाले एक माणूस आत्महत्या ते पुरात वाहून गेलाय, त्याला भेटायला तुम्हाला वेळ भेटली नाही. ते 6 दिवसानं ती व्यक्ती आज सापडते आणि तुम्ही नाच गार डोंगराच्या हवावर तुम्ही नृत्य करत असाल तर तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही. साहेब, तुम्हाला सरकारने त्वरित त्वरित निलंबित केलं पाहिजे. मी घोषणा करतोय, निवेदन देतोय सरकारला, जर तुम्हाला 1 तारखेपर्यंत, 1 ऑक्टोबरपर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर 2 ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला जा विचाराया स्वर्गात जाणार आहे. याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारणार आहे, आम्ही उड्या मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहेत, महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का घालवले देशातले? कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजबाबदार हे कलेक्टर आहेत. हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करीत असतील, उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. त्याच्यामुळं आज माझा शेतकरी आत्महत्या करतोय, माझ्या शेतकऱ्याचं शेत जमीन चाटून गेले, ते शासनाच्या निधीची अपेक्षित आहे, प्रतीक्षित आहे, पण त्याला तुम्ही कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब. आणि तुम्ही डान्स करायला मोकळ्यात, हे चुकीचं आहे. तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही, तुमची पात्रता नाही, तुम्ही बेजबाबदार जिल्हाधिकारी आहेत. तुम्हाला ह्या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे. माझा एकनाथ शिंदे, आपला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेला सवाल आहे, एक तहसीलदार निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये जर गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करता, तसंच ह्या जिल्हाधिकाऱ्यांना डान्स नाच नृत्य काम केलेलं आहे, तुम्ही ह्यांच्यावर कारवाई करणार का? मला 1 तारखेपर्यंत उत्तर अपेक्षित आहे. मीडियाच्या माध्यमातून त्यांना आवाहन हे करतोय, जर तुम्ही 1 तारखेपर्यंत यांच्यावर नाही कारवाई केली तर 2 तारखेला आम्ही सगळेजण हे कलेक्टर ऑफिसून आत्मदान करणार आणि ह्याला जिम्मेदार हे सरकार राहणार आहे. ह्या सरकारवर कारवाई ह्या सरकारने ह्या कलेक्टरवर कारवाई करायची आहे, ह्या ॲडिशनल मॅडमवर कारवाई करायची आहे. 2 तारखेला जर नाही झालं तर इथनं उड्या हाणून मी महात्मा गांधीला जा विचारणार आहे की ह्यांना कशाला पाहिजे तुम्ही हे केलंय.
जय जवान, जय जवान, शेतकऱ्याला मदत
जय किसान, जय किसान. मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी करणाऱ्या अधिकाऱ्याचं निलंबन
झालंच पाहिजे. बेजबाबदार कलेक्टरवर कारवाई बेजबाबदार कलेक्टरवर कारवाई या कलेक्टरवर जर नाही कारवाई झाली तर 2 ऑक्टोबरला आम्ही आत्मदान करणार.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान. पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदत बेजबाबदार कलेक्टरवर कारवाई आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, या बेजबाबदार कलेक्टरला त्वरित कारवाई करून ह्याच्यावर कारवाई करून ह्याला निलंबित केलं पाहिजे, नाहीतर संघटना जबाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. झालीच पाहिजे. नाहीतर खुर्च्या खाली करा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
या कलेक्टरच्या पदवीला सुद्धा किंमत नाही राहिली. जर हे कलेक्टर जर नाच काम करत असेल, गार डोंगराची हवा त्या जर गाण्यावर जर डान्स करीत असतील तर हे त्या पात्रतेचे नाही, त्या योग्यतेचे नाही, त्या जबाबदारीचे नाहीत, म्हणून त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं ही आमची मागणी आहे. खासदार असेल, आमदार असेल, 2-2 वाजता
गुंड आहे का पोलीस आहे ते? गुंड आहे का कोण ठेवली ते पोलीस जिल्हाधिकारी कार्यालय ना?
काय संबंध होता?
हा? काय?
आम्ही इथं खुर्ची टाकून आंदोलन करत होतो, त्यावेळेस लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन आहे. मला ज्याच्या विरोधात आंदोलन करताना निवेदन द्यायची गरज नाही. मी देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांना मी बावनकुळेंना पत्रव्यवहार केलेला आहे. आंदोलन करताना आपण तिथं आला, इथं खुर्ची टाकून आंदोलन करत नाही. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा अधिकार आहे. आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगताय की ते आंदोलन करताना मारलं पाहिजे, यांना 4-5 पत्रकार पुढे करतात. अहो, हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे. 1 रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटला नाही, त्याचं घरं उद्ध्वस्त झाले, ती त्याची घरं वाहून गेली, ती शेतं वाहून गेली, ते ज्या त्याच्या जनावरावर उदरनिर्वाह वाहत होता, चालत होता, ती जनावर सुद्धा जी वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या. आणि ह्या शासन आम्हाला माराची भाषा करतंय. ह्या गद्दार शासनाला आता आम्ही जाब विचारल्यावर सोडणार नाही.
कोण?
हे पाटील म्हणून पोलीस आहे, RDC मॅडमला तो बंदोबस्ताला आहे. ह्याने ह्या माणसाला पुढे केलंय आणि आमच्यावर लाठीचार्ज करायचा ह्यांचा नियम हे होता, उद्देश होता, आम्हाला मारायचा ह्यांचा उद्देश होता. त्यांना आम्ही SP साहेबाकडे आता जाऊन ह्या पाटलाची तक्रार करतोय. जोपर्यंत ह्याला निलंबित करत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही आता. काय म्हणतोय?
मग
हे म्हणे, हीच
कोण म्हणलं तुला?
ऐका, खाली आवाजात बोलायचं.
काय खाली आवाजात बोलायचं?
खाली आवाजात बोलायचं. कोण म्हणणार आहे? लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय.
काय?
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय.
ऑफिसमध्ये करायचं.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय.
मी काय म्हणलो?
तुम्ही तिथं बी आंदोलन करताना अडथळा
काय म्हणलं मी? कोण म्हणलं पण? जरा कोण साक्षीदार आहे?
तुम्ही ऐका.
नाही, कोण म्हणलं? अरे कोण म्हणलं? कसं म्हणलं? म्हणलो होतो मी.
नाही, नीट ऐका.
मी म्हणलोच नाही.
आवाज आम्हाला वर करता येतोय.
ठीक आहे.
आम्हाला आवाज वर करता येतोय.
काय?
आम्हाला बी आवाज आम्हाला बी आवाज वर करता येतोय.
अरे मी म्हणलो नाही. करता येतं मला बी.
का तुम्ही आम्हाला इथं आंदोलन का आंदोलन करता का आंदोलन करत नाही?
मला बी करता येतं आवाज वर आहे. मला बी आवाज वर करता हट.
हा?
तू आतमध्ये बसायचा, आतमध्ये बसायचा.
का?
हट.
का?
हा.
जायचं.
चल.
यायचं नाही हो.
ए, तू जा ए, जातो.
हे शेतकरी करतोय.
हट.
शेतकरी वाटण्या करतोय.
शेतकरी काय म्हणतो?
हात लावून बघ तू. हात लावून बघ.
तू साहेब आतमध्ये जातो.
हात लावून बघ. हात लावून बघ तू. हात लावून बघ.
आतमध्ये जातो.
हा?
मला माझ्या पिशी जातो.
हा? हात लावून बघ तू.
हा, माझ्या पिशी माझ्या बिना नाही तो.
बघ हात लावून. हा? तू नाटकं करतोय.
ए, ए, चल.
नाटकं करतोय.
हट.
फक्त SP चला SP चला SP
दोन नाटकं तिथं आतमध्ये करायची, माझ्या बिना नाटकं करायचं नाही. ठीक आहे.
आपण
जा, SP साहेब ऑफिसला जा.
हा?
आणि जा रे SP साहेब ऑफिसला.
SP साहेब जा.
जा मी माझी ड्युटी करायला येतोय.
हा?
मी माझी करायला आलोय.
काय ड्युटी? काय आंदोलन करत नाही आम्हाला?
कर ना आंदोलन.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
तू कर ना आतमध्ये.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
आतमध्ये कर तू.
काय? काय?
आतमध्ये कर.
का?
हे, कर आतमध्ये.
माझा माझा प्रश्न आहे.
हा. तू मला बोलायचं नाही अजिबात सुद्धा.
माझा प्रश्न आंदोलन कुठं करायचं ते?
तू माझी ड्युटी करतो. मी तुला मला तू अजिबात बोलायचं नाही.
माझा प्रश्न आंदोलन करायचं ते. माझा प्रश्न आंदोलन कुठं आहे ते?
ठीक आहे? हा. काय मारा तुम्ही माझा मारायला आला. ठीक आहे? हा.
आम्ही
माझ्या अंगावर तुम्ही आला. इथं एकटा तुम्ही आणलं खुर्ची मारायला, चेअर मारायला. हा?
तुला काय झालं?
इथं खुर्ची येऊन मारायला तुम्ही.
कोणाला?
ठीक आहे.
लाईव्ह आहे कॅमेरा.
इथं पुढचं हात घालून मारायला. हा? कोण काय म्हणलं? मी माझी ड्युटी करतोय. हा.
काय बोलतो आंदोलकाला?
कार्यालयामध्ये.
सामान्य आंदोलकाला बोलायची पद्धत आहे का ही?
इथं शेतकरी मरायला लागलाय.
आणि शांततेनेच होतं की ते म्हणते आंदोलकाला मारलं पाहिजे.
ना, इथं शेतकरी मरतोय. भूकंप पाणी सगळं गावाने ह्याच्यात फिरलंय.
पोलीस ठेवली का गुंड आहे ते? पोलीस गुंड ठेवली ते.
पाणी शिरलं.
मागं थोडं मागं, बाकीचे मागं सारखं म्हणजे.
कशासाठी आंदोलन?
काय आंदोलन आहे तुमचा, काय संताप आहे?
महाराष्ट्रात हे मे 10 मेपासून पाऊस चालू आहे. शेतकरी कसा तरी अपघात शब्दात पीक आणतोय. ते पीक ह्या सप्टेंबर महिन्यातल्या 20 तारखेपासून मुसळधार अतिवृष्टी झाली. माझ्या शेतकरी, नदीकाठचा शेतकरी, त्याची जमीन वाहून गेली, चाटून गेली, त्याच्या घरात पाणी घुसलंय, गुडघेत का गाळ आहे, लेकरांचं साहित्य वाटून हे गेलं, वाहून गेलं आहे. परिस्थिती बेकार आहे. आणि अशा बेकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येऊन नुसता दौरा केला, पण अद्यापपर्यंत माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर मदत केलेली नव्हती. आणि वाटलं होतं ते जर नाही केलं, पण कलेक्टर म्हणून त्यांनी काहीतरी त्यांची जिम्मेदारी सांभाळायला पाहिजे होती. परंतु ह्या कलेक्टर साहेबाला गारा डोंगराची हवा हे नृत्य करायला वेळ आहे, पण माझा सहा दिवस झाले बेपत्ता झालेल्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ नाही. अनेक कुटुंबातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्या कुटुंबातल्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ नाही ह्या कलेक्टर साहेबाकडं, आणि नृत्य करायला वेळ आहे ह्यांच्याकडं. ॲडिशनल मॅडम आणि कलेक्टर साहेब यांनी जाऊन ते नृत्य केले, हे चुकीचे नृत्य आहे. आणि हे दुसरी गोष्ट, हे देवस्थानचा कार्यक्रम नव्हता, हे समितीचा कार्यक्रम होता. 8 कोटी रुपये ह्या कार्यक्रमाचा खर्च आहे. साहेब, हे 8 कोटी रुपये जर तुम्ही मध्यस्थी केली असते ना, तर माझ्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना त्यांना कुठेतरी 2 घास खायला भेटलं असतं. पण तुम्ही ते केलेलं नाही, तुम्ही नृत्य केले आणि तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही. तुम्ही बेजबाबदार कलेक्टर आहेत.
माझी शासनाकडे मागणी आहे, यांच्यावर 1 तारखेपर्यंत, 1 ऑक्टोंबरपर्यंत त्यांची निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. जर 1 ऑक्टोंबरला जर निलंबनाची कारवाई नाही झाली तर 2 ऑक्टोंबरला ह्याच कलेक्टर ऑफिसहून आम्ही उड्या मारून जीव देणार आणि स्वर्गीय महात्मा गांधीला जा विचारणार, तुम्ही इंग्रज का घालवले देशातले? इंग्रज असते तर माझ्या शेतकऱ्याला मदत मिळाली असती, पण हे बेजबाबदार हे मंत्रिमंडळ असेल किंवा हे बेजबाबदार अधिकारी असतील, हे ह्या पात्रतेचं नाही. तर महात्मा गांधीला मी विचाराल, साहेब ह्यांच्यावर तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना फोन करून सांगा, अशा कलेक्टरवर ह्यांना राहायचा अधिकार नाही. म्हणून आम्ही सर्वजण ह्याच्यातनं आत्महत्या करणार आणि ह्याला जबाबदार हे सरकार राहणार.